कॉपी शिलणार यांनी खोटं आणि बोगस आरक्षण दिलं आमचं सोळा टक्के मराठीचं हे समजून घेणं गरजेचं आहे खरा घात ओबीसींचा केला असेल तर यावल्याचे अलीबाबांनी आणि हे आता हे काँग्रेसचे वडंटवर साहेब किंवा त्यांचे कोण कोण लिडर होते पूर्वीचे त्यांनी असं म्हणाले की साडेतीनशे जाती आहेत त्याला एकदा बुडूनच टाक त्याला संपून टाक असं ते तुम तुमच्याकडे तुमचं नाव घेऊन बोलले हे सगळं महाजनी तुम्हालाच पाहिजे हे पाहिजे सगळं पाहिजे त्याला संपूर्ण टाकमान आहे है ना वडंटीवार साहेब आहेत ना खर तर ओबीसीच्या तीनशे चौऱ्याहत्तर ज्या जाती म्हणतायत ना ते खऱ्या ओबीसीच्या जाती संपवल्याच आहेत आणि याच्यावरती चिंतन करा ओबीसी गरीबांनी की तीनशे चौऱ्याहत्तर जाती संपवल्या खऱ्या कोणी ह्या वडंटीवार साहेबाच्या वक्तव्यावर ओबीसी विचार करणं गरजेचं आहे कारण ओबीसींना यांनी खोटं आणि बोगस आरक्षण दिलं आमचं सोळा टक्के मराठ्याचं हे समजून घेणं गरजेचं आहे खरा घात ओबीसींचा केला असेल तर यावल्याचे अलिबाबानी आणि हे आता हे काँग्रेसचे ओलंटल साहेब किंवा त्यांचे कोण कोण लीडर होते पूर्वीचे त्यांनी त्यांनी मराठ्याचं आरक्षण त्यांना माहित होतं ना चौदा टक्के आरक्षण हे मंडल कमिशननं ओबीसीला दिलं हे आपलं पक्के रेस्टरी झाली आता मग सोळा टक्के आरक्षण हे मराठ्याचं आहे हे मराठ्याच्या नावावरती आहे हे माहीत असताना सुद्धा दिलं याचा अर्थ ओबीसीची खरी फसवणूक आणि वाटोळ जर उद्वस्त कोणी केलं असेल तर ओबीसीच्या नेत्यानंच ओबीसीला उद्ध्वस्त केलं कारण आमचं आरक्षण आम्हाला सोळा टक्के माघारी मिळणार आहे ओ ज्यांनी दिलं त्यांचा उपकार नाही आणला त्यांनी दिलं आमचं तर दिलं हो आमचं तर वाटलंच केलं देणार आमचं सोळा टक्के आरक्षण एकोणीशे चौऱ्याण्णव उदाहरणार्थ पवार साहेब त्यांनी आमचं वाटलं केलं समजा पण त्यांनी आमचं दिलं अजून पवार साहेबांनी आरक्षण दिलं त्यांचं असण ठेवलं वडेट्टीवार असं म्हणतात सत्तेची दादागिरी आहे आणि एकाच समाजाला एवढं कसं द्यायचं आणि शिवाय त्यांनी असं म्हटलं द्यायचं असेल तर तुमच्या हातामध्ये बंदुकाने तलवारी द्या आणि छाटून टाका आमच्या सगळ्यांची मुंबई ती प्रयोग त्यांना करायचा एवल्यावल्याचे शब्द आहेत ते परळीच्या टोळीनं घेतलेत आणि आता नवीन एक भिडू भेटलाय त्यांना वडंटीवार साहेब यांच्या तोंडून ते फक्त ओढून घेत कारण ती तलवारीची दांड्याची कोयत्याची शेरो शायरीतून तलवारीची आणखीन त्या बंदुकीची भाषा ही त्यांची आहे त्यांना जाती ते जातीय दंगली घडून आणायच्या ही त्यांचा प्रयोग आहे आम्ही तसे असतो तर गोरगरीबाला आम्ही आमच्या इतकंच सांभाळतो जीव लावतो गोरगरीब ओबीसीला सुद्धा आणि ओबीसीला आमच्याबद्दल थोडाही धाक नाही कारण आम्ही उलट्या काळजाच्या आहेत हे राजकीय स्वार्थासाठी ओबीसी चांनी डावावर लावलाय इतक्या उलट्या काळजाचे ते हे जातीचे नेते सध्या स्वयंघोषित स्वतःला ओबीसीचे नेते म्हणते ते त्यांनी स्वतःच ओबीसी संपवण्याचं ठरवलेलं आहे